DNA news Nashik, शोध सत्याचा.
नाशिकच्या पंचवटी परिसरातील मखमलाबाद रोड भागात असलेल्या क्रांतीनगर या ठिकाणी ओम बजरंग मित्रमंडळाच्या वतीनं शनी मारुती महाराज तसेच गणपती मंदिरामध्ये भव्य प्राणप्रतिष्ठापना सोहळा पार पडला. अतिशय भक्तिमय, जल्लोषपूर्ण आणि उत्साहपूर्ण वातावरणात हा सोहळा पार पडला. यावेळी विविध धार्मिक कार्यक्रम, महाआरती आणि महाप्रसादाचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. तसेच भव्य प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्तानं परमपूज्य स्वरसम्राट संतोषगिरी महाराज यांचा संगीत प्रवचनाचा कार्यक्रम देखील पार पडला. दरम्यान प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यादरम्यान 15 ते 18 फेब्रुवारी या कालावधीत पालखी सोहळा, गणेश स्थापना, उत्तरांग बलिदान, प्राणप्रतिष्ठापना, कलशरोहण यांसारखे विविध कार्यक्रम पार पडले. तसेच 18 फेब्रुवारीला भव्य महाआरती आणि महाप्रसादाचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. यावेळी शेकडो भाविकांनी उपस्थिती लावत कार्यक्रमाची शोभा वाढवली असल्याचं बघायला मिळालं. Bureau report, DNA Nashik news, Nashik.